बालगणेशाने तोडला कुबेराचा अहंकार. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. धनाचे देवता कुबेर यांना खूप अहंकार होता की ते सर्वात श्रीमंत आहे. एकदा त्यांनी भव्य भंडारा आयोजित केला आणि अनेक देवी देवतांना आमंत्रित केले, ज्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती देखील सहभागी होते. पण काही कारणांमुळे ते येऊ शकले नाही. तसेच भगवान शंकरांना कुबेर, जे स्वतःला सर्वश्रेष्ठ मानत होते, त्यांचा अहंकार तोडण्यासाठी त्यांनी आपला पुत्र बालगणेश यांना पाठवले, जे अगदी लहान होते. गणेशजी जेवायला बसले. तसेच गणेश यांनी सर्व भोजन खाण्यास सुरुवात केली व असे करता करता सर्व भोजन संपले. आता तर त्यांनी कुबेर नगरी अलकापुरीमधील सर्व भांडे व इतर वस्तू खाण्यास सुरुवात केली. हा सर्व प्रकार पाहून धनाचे देवता कुबेर भयभीत झाले, कारण त्यांना ज्या दौलतीवर, ज्या श्रीमंतीवर गर्व होता, तीच श्रीमंती त्यांचे भांडे, इतर मूल्यवान वस्तू बालगणेश आपल्या पोटात समाविष्ट करीत होते. देवता कुबेर धावत धावत भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या जवळ गेले व मदत मागितली व भगवान शंकरांनी एक वाटी भाजलेले धान्य बालगणेशाला दिले आणि त्यांचे अन्नाची भूक लगेच मिटली. आता देवता कुबेर यांना आपल्या चुकीची जाणीव होऊन त्यांचा अहंकार निवळला. त्यांनी त्यांना झालेल्या अभिमानाबद्दल क्षमा मागितली. बालगणेशांनी आपल्या बुद्धिचातुर्याने गर्विष्ठ कुबेर यांचा गर्व मोडला होता. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.